मित्रांनो, स्वागत आहे आपलं Smart Farming या यूट्यूब चॅनलमध्ये. या यूट्यूब चॅनलद्वारे आपण विविध पिकांची माहिती देत असतो. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत मका या पिकामध्ये जे लव्हाळ्याचं तण असतंय त्या तणावर काय उपाययोजना करायची त्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. आपण मक्यामध्ये विविध औषधं मारत असतो, त्यामध्ये मी व्हिडिओसुद्धा बनवलेले आहेत. तर त्यामध्ये टिंजर हे सुद्धा एक औषध असतंय. पण मक्यामध्ये टिंजर ज्या वेळेला आपण मारतो तर त्यावेळेला गोल पानाचं छोटं तण सगळं मरून जातं आणि लांबड्या पानाचं आणि lavhala हे टिंजरमुळं मरत नाही. तर स्पेशल लव्हाळ्यासाठी एक तणनाशकाचं औषध आहे, एकदम जबरदस्त रिझल्ट आहे. मी स्वतः आपल्या रानात ते मारलेलं आहे आणि मारण्याच्या आधीसुद्धा व्हिडिओ बनवलेले आहेत आणि मारल्यानंतर चांगला रिझल्ट आल्यानंतर सुद्धा व्हिडिओ बनवलेले आहेत, ते मी आपणाला दाखवणार आहे. lavhala हे तण आपल्याला भरपूर दमवत असतो, कारण चांगली चांगली कुठली पण औषधं मारून सुद्धा हे lavhala तण नुसता त्याचा शेंडा सुकतो आणि परत तो जोमाने उगवून येतो. आणि आपण जर बायका लावून जर भांगलण जर केली तर तरीसुद्धा तो तण 4-5 दिवसानंतर परत त्याची कोंब आपल्याला वर आलेली दिसतात. या तणामध्ये खाली त्याच्या बारक्या बारक्या गोळ्या असतात आणि त्या गोळ्यांची एक सारखी जाळी तयार होत जाते आणि त्या जाळीमुळे मित्रांनो हे तण लवकर मरत नाही, कारण त्याचं आत जे आहे ते बियाणं जे बनत जातंय. तर आपण मोकळ्या रानात जर lavhala वगैरे असला तर आपण कुठलंही कडक औषध मारू शकतो, राऊंडअप मारू शकतो, कुठलंही म्हणजे कडक औषध सगळं मारू शकतो. पण मक्यामध्ये आपण मक्याला चालणारच औषध आपल्याला मारता येतंय. तर आज आपण ते औषध आपल्याला सांगणार आहोत. ते औषध आहे सिम्प्रा. हे सिम्प्रा औषध मक्याच्या रानासाठी खूप उपयुक्त आहे. मक्याला जरासुद्धा धक्का यामुळे लागत नाही आणि मक्याला जरासुद्धा नुकसान या तणनाशकामुळे होत नाही. फक्त अट एवढीच की मक्याला कमीत कमी 1 ते 1.25 महिना पूर्ण झाल्यानंतर आपल्याला हे औषध मारायचं आहे. आपण जर जास्त कवळ्यापणी हे औषध मक्यामध्ये मारलं लव्हाळ्याला तर मक्याला सुद्धा थोडं बहुत नुकसान होण्याची शंका असते. पण जर महिना सव्वा महिना वलंडल्यानंतर आपण जर हे औषध मारलं तर बिनधास्त आपण मारू शकतो आणि याचा रिझल्ट सुद्धा आपल्याला जोरात मिळतो. मित्रांनो, माझ्या रानात lavhala खूप मोठा झाला होता, अक्षरशः खूप मोठा तण झालेला होता, आपण बघू शकता व्हिडिओमध्ये. तर याला सिम्प्रा हे औषध पुडी जी आहे हे आपण 15 लिटरसाठी वापरलेली होती, म्हणजे एका 15 लिटरच्या पंपामध्ये ही पुडी घालून आपण हे औषध मारलेलं आहे. तर मी पूर्ण रानामध्ये ही पुडी मारली नव्हती, फक्त सॅम्पल बघण्यासाठी ही पुडी मी मारली होती की मक्याला काही नुकसान होतंय का, पण एक नंबर रिझल्ट मिळाला. मक्याला सुद्धा अजिबात नुकसान झालं नाही. अशा पद्धतीने मित्रांनो या तणनाशकाने जे आहे ते एकदम उत्तम काम केलं आणि म्हणूनच मी पहिल्यांदा अनुभव घेत असतो आणि नंतरच व्हिडिओ बनवत असतो. माझे सगळे व्हिडिओ बघण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, मित्रांना शेअर करा. आणि मित्रांनो, मी पण तुमच्यासारखाच एक साधा शेतकरी आहे, मला सपोर्ट करा, कारण मी अशाच विविध प्रकारचे व्हिडिओ आपणासाठी बनवत राहीन. आणि आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.